आणि अन्वी गेल्याशिवाय सूर्य येत नाही बोल.
शेवटच्या टप्प्याकडे अन्वी जात असताना केदारकंठ या शिखरावर आणि हा बर्फच बर्फ, जगातील सर्वात लहान गिर्यारोहक अन्वी घाटगे केदारकंठ शिखर सर करणारी पण सर्वात लहान गिर्यारोहक बनलेली आहे. आणि हा हिमालय.
जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी घाटगे बारा हजार पाचशे फूट हिमालयातील बर्फाच्छादित केदारकंठ शिखर सर करून माझ्या शिवबा राजाची प्रतिमा, शिवबा राजाच्या प्रतिमेचं पूजन. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ब- ति- तिचं वय किती आहे? वय किती आहे तिचं? मित्रांनो, हे आपल्या महाराष्ट्रातनं आलेली एक फॅमिली आहे, तर त्यांनी
ही जगातली सगळ्यात लहान गिर्यारोहक आहे आणि वयाच्या दुसऱ्या वर्षी महाराष्ट्रातलं कळसुबाई शिखर जे आहे. जय शिवराय. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजयंती दिवशी कोल्हापूरची जागतिक विक्रमवीर गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे वय पाच वर्ष यांनी हिमालयातील केदारकंठा बारा हजार पाचशे फूट हे शिखर सर करत शिवजयंती दिवशी सर्वांना गडकिल्ले स्वच्छता संवर्धनाचा संदेश देत छत्रपती शिवरायांच्या मिरवणुकीमध्ये डी जे डॉल्बीचा वापर करू नका, इतिहासाचा जागर होऊन दे, छत्रपती शिवरायांच्या शिवविचारांचा जागर असून दे असा संदेश दिलेला आहे. हे शिखर सर करण्याकरिता तब्बल त्यांनी अत्यंत त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही चढाई केलेली आहे. हे शिखर संपूर्ण बर्फाच्छादित शिखर असून उणे पंधरा सेल्सिअस तापन तापमान असताना या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सतरा तारखेला चढाई सुरू करून त्यांनी एकोणीस फेब्रुवारीला शिखरावरती शिवध्वज फडकवलेला आहे आणि हिमालयातील बर्फाच्छादित शिखर सर करणारी सर्वात कमी वयाच्या गिर्यारोहक त्या ठरलेल्या आहेत. त्यांची आई व प्रशिक्षक या नात्याने मी हे जबाबदारीपूर्ण सांगत आहे. जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी जागतिक विक्रमी गिर्यारोहक अन्वी अनिता चेतन घाटगे.
स्टार्ट.
आज मी शिवजयंती दिवशी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करते की गड किल्ले वाचवा, निसर्ग वाचवा वाचवा आणखी गड किल्ल्यावर घाण करू नका. शिवजयंतीला डीजे वगैरे वाटते तशी काही लावू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.